आजच्या व्हिडिओमध्ये आपण सिंपल पद्धतीने स्लीव्हला कशी डिझाईन करायची हे पाहणार आहोत. मी माझी सुई अशा पद्धतीने इन्सर्ट केली, त्याच्यामध्ये मी आता बीड्स टाकत आहे. बीड्सवर रेड कलरचे लटकन या अशा पद्धतीने. नंतर हे एक बीड्स मी अशा पद्धतीने पाठीमागं सारून आपली सुई बाकी सगळ्या बीड्समधून खाली इन्सर्ट केली अशा पद्धतीने. नंतर मी ह्याच्यात बीड्स टाकत गेले. नंतर एक रेड कलरचा आणि त्याच्या खाली एक स्मॉल साईजचाच बीड, असे एवढे. नंतर हा लास्टचाच बीड्स मी असे असा बाहेर काढून घेतला साईडला. राहिलेले जे आपले बीड्स व आपले जे लटकन आहेत रेड कलरचे त्याच्यामधून मी सुई अशा पद्धतीने खाली इन्सर्ट केली व हे असं.
अशा पद्धतीने आपण स्लीवची डिझाईन एकदम सिंपल पद्धतीने पूर्ण केलेली आहे. जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.